रविदादाने आज गुढी उभारली. गुढीपाडवा असल्यामुळे आई बनवते दारा लावण्यासाठी समोसे आणि वडापावच भेटले मला. आणि मी पुरणपोळी, खीर.
ताटात
अरे बापरे, पहिला दात पडला ना तुझा. दाखव तुला पण लुडोचा जास्त नाद लागला वाटतं. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉग मध्ये. आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडवायच्या तुम्हाला आमच्या परिवाराकडनं सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
आमच्या परिवाराकडून सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
गुढीपाडवा असल्यामुळे आम्ही दोघं नवरा बायको आज मंदिरात जाऊन आलो आहे आणि मंदिरात खूप मस्त दर्शन पण घेतलं आम्ही दोघांनी. आमची पोरं अजून झोपलेली होती, त्यामुळे आम्ही पोरांना काही घेऊन गेलो नाही. अजून ओम पण आमचा उठलेला नाही आणि साईची आंघोळ झाली, पण साई नाही म्हणत होता. ती आंघोळ झाली होती तरी पण साई आमच्याबरोबर आला नाही. हे बघा इथे
तुम्हीच नाही घेऊन गेलते.
कधी नाही म्हणलो मी तुला. मग तू
मग डबल आलो, मग तुम्ही गेले.
मग तू आलाच नाही ना आमच्याबरोबर. पण उठलाय बघा आता, आज लेट झाला उठायला ओम दादा आमचा.
तुम्ही शांत बसा.
हा
काय जीभ काढू काढू अंग घ्या एक साथ पाणी का वेळ तेजू पाणी लावले काय नाही लावतो त्यांना पाणी दोघींना.
तो काय आंघोळ करणार नाही, याला काय आंघोळीची गरज वाटत नाही.
गोळी खाऊन गेले आंघोळीची
आंघोळीची गोळी घेऊन गे राजा तू. का रे ओमा?
गोळी ओम्याना राजा हा दोघी जण घेऊन घ्या.
ओमा तू पण आंघोळीची गोळी घेऊन घे का?
पोट दुखतंय,
पोट दुखतंय ते परत दिसपी ना, पोट दुखतंय परत दिसपी ना.
काय ना, आईची तब्येत बरी नाही वाटत आज. आणि साई बघा कसं चिटकला आईला.
पोट दुखतंय माझं पण.
तुझं मग कायला खाल्लं ती पनीर क्रिस्पी?
खायचं
तुमचीच हाऊस होती ना आणायची. गुढीपाडवा असल्यामुळे आई बनवते दारा लावण्यासाठी आंब्याच्या पानाचं तोरण.
तोरण तोरण
सणाप्रमाणे आपण गुढीपाडव्याला असे आंब्याची पानं लावून आणि फुलं लावून तोरण तयार करतो आणि ते दरवाजाला लावतो.
असं बनवायचं तोरण तोरण असं थांब
बघा किती सुंदर असं तोरण बनवलं आईने. साधं बाधं आहे पण एकदम भारी आहे.
असं दाखव तिकडून थोडं शिदा दाखव ना असं काय ना असं शिदा काय असं असं दोरा घालायचा पानामध्ये, यांच्यावर नाव काढायचं, नाव काढल्यावर दाखवतो मी.
अजून नाव काढायचं म्हणते आई.
कुंकू नाव काढायचं याच्यावर आणि मग आपण हे तोरण बांधायचं.
काय नाव काढायचं?
श्री शिवाय म्हणायचं, नाही तर महाराजांचं नाव घ्यायचं नाही. थोडं असा जाऊ साबास माझा सोना सोना दोघी जण हात धर वडाच्या झाडाखाली, वडाच्या झाडाखाली जा.
कुठे चालले? वडाच्या झाडाले? जा जा.
मी जाणतो दोघे हात लाव. जय महाराज श्री स्वामी समर्थ नागेश्वर महादेव. बस आता पाय पडून घ्या. आम्ही मायापाशी आला पाय पडा दोघी जण. अगरबत्ती लावून द्या एक.
अगरबत्ती. कसं मग?
सकाळी सकाळी भूक. आम्ही दोघं चाललोय आता मित्रांनो काहीतरी समोसा किंवा वडापाव घ्यायला. बाबू तुला काय आवडतं बेटा?
मला फ्रुटी.
फ्रुटी नाही रे, खायला आणतोय मी, प्यायला नाही.
मला चिप्स आवडतात.
चिप्स
म्हणजे डब्याचे चिप्स असतात.
नाही, ते नाही आणायचे आम्हाला. समोसा, वडापाव किंवा सँडविच काय आहे?
हा, मला समोसा आवडतो. कडलेस.
बाबूला समोसा, साईला कटलेस आणि ओमा तुला काय?
मला डोसा.
डोसा.
मला पण.
आता बघू काय काय आणायचं.
तुला नाही, मी एकटा खाईन.
डोसा आणतो, काय काय भेटते बघू. आता लागली तर भूक तर खावं लागेल काहीतरी.
बाबा.
समोसे आणि वडापावच भेटते मला. आणि मी जिलेबी आणि फाफडा पण आणला आहे. आता आई वाढते सगळ्यांना, सगळ्यांना देईल. साई पण आलाय खायला.
हात धु, हात धु.
हात दोन्ही साई. असं ओमाचा दात हलतोय तुझा दात.
तुटला.
हा.
मग बोल होईल. बाबडा.
राजा काय म्हणतो ना?
राजा राजा ओ राजा ओ राजा ओ राजा ओ राजाजी ओ राजाजी ओ राजाजी परत आहे ना. राजाजी ओ राजाजी.
आता राजाकडे कर.
पाडवा आणि आमच्या रवीने आज पाडव्यासाठी गुढी उभारली आहे. मी दाखवतो तुम्हाला किती भारी गुढी उभारली त्याने आज. खरंच खूप मेहनती मित्र आहे माझा. बघू शकता तुम्ही, आमच्या रवी दादाने आज गुढी उभारली आहे. मी आल्यापासून इथं 2 वर्षात फर्स्ट टाइम अशी गुढी बघितली इथं.
अरे वा, लेट आला तुम्ही.
लेट आलो.
हो.
कृष्णा पण हजर आहे इथं. एक नंबर. ताई आली गुढीची पूजा करायला. इकडे बघ ना मनीषा. हा, ही खरंच परंपरा खूप भारी आहे.
केस नवीन चालले.
साई बनलाय घोडा आणि सवारी आहे ओमची.
फिरा अजून इकडे.
बघू दे ओमा, गिळून घेते का?
रक्त नसतं.
गिट ते रक्त.
आमच्या ओमचा पडलाय आज दात. बघू ओमा दात. अर खिडकी तयार झाली बोचऱ्याची. अरे बापरे, पहिला दात पडला ना तुझा. दाखव खिडकी. खिडकी तयार झाली.
गिट रक्त, गिट रक्त, गिट ऑटोमॅटिक.
नाही. तुझे स्वतःचे मारलाय.
इकडे तिकडे नाही, तिकडे नाही, या दाब्यावर थांब थांब, मी तुला उचलतो, थांब मी तुला उचलतो.
नाही.
माझा दात पडलाय आज आणि ओम खुश, खूप खुश आहे. आणि मधून पण दात आलाय त्याला. बघू दात, दात बघू, नवीन आलाय का? हा, नवीन दात पण आला. काय?
या, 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 या.
नको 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 नको.
घाबरलो.
काय आहे?
माशी.
तुला कोणती आवडते पाय?
सगळ्यांना आणले आहेत आता आईस्क्रीम खायला.
हे बाय.
आप्पा आईस्क्रीम
या या लवकर तू. दर्पण घालतो.
मला पण भेटली आईस्क्रीम माझ्या वाट्यावर.
ती कोणती?
जी साधी गोळी भेटली आहे, जी भेटली ती खायची मस्त.
कॅडबरी सारख्याची.
तेजीला कोणती भेटली? तेजी तुला कोणती भेटली?
कॅडबरी.
एक्सचेंज करते का?
कॅडबरी.
नको, तीच देते आज, तू खा.
घ्या ना आता.
नको नको, दे दे माझी माझी दे.
तेच तेच दे त्याची त्याची जा.
नाही दे माझी माझी. बनवले आम्ही पुरणपोळ्या, भजे, मस्त खीर, पोळी, भात. आजचा आहे पाडवा आणि आमच्या घरी आहेत पुरणपोळी. आम्ही करतोय जेवण, सगळेजण बसलोय मी जेवायला मस्त. मी आमचा ओमी पण जेवण करतो मस्त.
हो, मी ताटात मरेल
पुरणपोळी, खीर आणि रशी भात. काय दिसतंय तेजू तुला?
काय काम?
बघा कुत्रे कसे, कुत्र्यांना खाद्य नीट दे ना बेटा.
इधर देख, इधर काय देख.
वय तू तिकडे वय त्या पुढे मारे मारे.
की आमची असतो चहाचा टाइम आणि आमच्या मिसेस आम्हाला मस्त दुपारच्या वेळेस चहा बनवून पाजतात. तरी मी तिला thank you म्हणतो. आज नवीन वर्ष आहे, तिला धन्यवाद तेजी. त्यांना दोघांना लय नाद लागलाय का लुडोचा. ओमा ओमा तुला पण लुडोचा जास्त नाद लागला वाटतं.
मी करतच नाही तेच करत.
हा आता लगे खेळणं बंद केलंय नाही का, नाटक करतो. हा बघा
काढले असते ना.
बघू रे कसं खेळतात.
सरक एक ना जाय घरी. अरे
सगळे बसलो जेवायला. संध्याकाळचं जेवण फक्त भात, कारण की आज बनवली ती पुरणपोळी.
ब्रेकफास्ट.
पुरणपोळी बनवल्यामुळे आता कोणालाही भूक नाही आहे, त्यामुळे भात फक्त गरम करून खाल्ला आहे, म्हणजे भारी लागतो. तुम्ही बघा आई खाते, त्यांनी पिझ्झा आणला, त्यांनी पिझ्झा खाल्ला. आमचा ओमा पण पिझ्झा खातोय. चला मग जेवतो. याच्यावर या दोघांची लागली पैज, ओमची आणि साईची. ते काहीतरी गेम खेळत आहेत.
जे माझे
आता हे बॉटलमध्ये स्प्रे असतो काहीतरी खायचा का प्यायचा असतो, मला काही माहीत नाही.
प्याचा असं दे.
बरं चला खेळा.
रॉक पेपर सीझर थप्पा. अरे मी मानेल.
तो मारेल, तो मारेल, तो मारेल. शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? चला ठीक आहे, आजचा ब्लॉग इथपर्यंतच. I hope तुम्हाला माझा आजचा ब्लॉग आवडेल. तर चला उद्या पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत बाय. बस बस.
बस बस बस.
ये बघ, खट्टा आहे बहुत.